Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, Mumbai Tak च्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई, माझ्यासोबत आहे माझा सहकारी राहुल गायकवाड. खरं तर काल sunetra pawar यांनी राज्यसभेसाठी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. sunetra pawar या आता राज्यसभेवर जाणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे आता राज्यसभेवर supriya sule आणि sunetra pawar, म्हणजे supriya sule या लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये sunetra pawar आणि sharad pawar हे राज्यसभेमध्ये, म्हणजे असे पवार कुटुंबातले 3 खासदार आपल्याला संसदेमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि दुसरीकडे जर आमदारांच्या संदर्भात चर्चा केली तर ajit pawar हे आता बारामतीतून आमदार राहिलेले आहेत आणि rohit pawar जे कर्जत जामखेडचे आमदार आहेत, मात्र ते मूळचे बारामतीकरच आहेत. त्यामुळे एकट्या बारामतीमधून आपल्याला आणि एकट्या पवार कुटुंबातून आपल्याला आता 3 खासदार आणि 2 आमदार असे सगळे लोकप्रतिनिधी पाहायला मिळतात. एकूणच जेव्हा sunetra pawar यांना ही उमेदवारी देण्यासंदर्भात शिक्कामोर्तब झालं, त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, तेव्हापासून आता पवार कुटुंबातल्या घराणेशाहीवर पुन्हा एकदा टीका सुरू झालेली आहे. ajit pawar यांच्या पक्षामध्ये अनेक इच्छुक होते, जसं की छगन भुजबळ इच्छुक होते, बाबा सिद्दीकी होते, आनंद परांजपे होते, अशा अनेक नावांची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. आता राज्यसभेवर नेमकं कुणाला पाठवलं जाणार या संदर्भात काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता, तोपर्यंत एकमत होत नव्हतं अशी चर्चा होती. कारण जर एकमत झालं असतं, जर सगळ्या पक्षामध्ये कोणी नाराज नसतं तर कदाचित हा निर्णय कधीच झाला असता. मात्र अगदी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवसापर्यंत त्यांच्यामध्ये एकमत होत नव्हतं, चर्चा सुरूच होते आणि काल अखेर sunetra pawar यांच्या नावावरच एकमत झालं, शिक्कामोर्तब झालं आणि त्यानंतर त्यांनी अर्ज दाखल केला. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसमधले हे जे काही नाराज आहेत नेते, तर त्यांना कधी न्याय मिळणार? कारण आपण वारंवार बघतो की कुठलंही मोठं मोठं पद आलं तर तेव्हा घराणेशाहीच आपल्याला या सगळ्याच पक्षांमध्ये दिसते. आपण आता राष्ट्रवादीची चर्चा करतोय, मात्र फक्त राष्ट्रवादी काँग्रेस नाही तर भाजप असो, शिवसेना असो किंवा शिंदेचा पक्ष असो, या सगळ्याच पक्षांमध्ये आपल्याला घराणेशाही पाहायला मिळते. काँग्रेसमध्येही घराणेशाही आहे. त्यामुळे आता भाजप, जी भाजप इतकी वर्ष थेटपणे टीका करत होती की घराणेशाही ही आम्हाला, म्हणजे खरं तर राष्ट्रवादीतल्या घराणेशाहीवर किंवा काँग्रेसमधल्या घराणेशाहीवर ही टीका होत होती, मात्र आता भाजपही त्यापासून दूर राहिलेलं नाहीये. कारण अनेक महत्त्वाच्या बड्या घरातल्या सदस्यांना किंवा त्यांच्या मुलांना आता भाजपनं आपल्या पक्षात घेतलेलं आहे. त्यामुळे आता भाजपही काही अछूट राहिलेली नाहीये, तर भाजपनेही घराणेशाही ला सुरुवात केलेली आहे. याचं आता खरं तर मोठं उदाहरण आपल्याला या संसदेमध्येही पाहायला मिळत आहे. मात्र आता याच अनुषंगाने जी काही टीका सुरू आहे की आता घराणेशाही का सुरू झालेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या या घराणेशाहीमुळे नेत्यांवर का अन्याय केला जातोय, इतर जे इच्छुक असतात त्यांच्यावर वारंवार अन्याय काय होतोय, याच अनुषंगाने आपल्याला या लाईव्हमध्ये चर्चा करायची आहे. राहुल.
निश्चित बरोबर आहे. तू म्हणालीस ते अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण भाजप असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, इतर जे भाजपचे नेते ते सातत्याने घराणेशाहीवर टीका करत असतात. ते इतकंही म्हणतात की एक देश, हा जो देश आहे तो एकाच कुटुंब चालवतो आणि एकाच कुटुंबातले अनेक लोक हे वेगवेगळ्या ठिकाणी उमेदवारीला उभे राहतात. म्हणजे तुला आठवत असेल या निवडणुकीमध्ये राहुल गांधी दोन ठिकाणावरून उभे होते, एक म्हणजे रायबरेलीमधनं आणि वायनाडमधनं, आणि दुसरीकडे प्रियांका गांधी जो त्यांचा अमेठी मतदारसंघ आहे, पारंपरिक मतदारसंघ आहे, त्या तिथनं उभे राहिले नाहीत कारण घराणेशाहीचा पुन्हा आरोप होऊ नये म्हणून.
हो.
दुसरीकडे सोनिया गांधी या नेहमी लोकसभा निवडणूक लढवतात, परंतु त्यांनी लोकसभेतला निवडणूक लढवायचा निर्णय घेतला नाही आणि त्या राज्यसभेवर खासदार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे काँग्रेसने कुठेतरी ठरवून यावेळेस फक्त राहुल गांधींना पुढे केलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून एकच लीडर आमचा हा लोकसभेत जाईल अशी जी तजवीज आहे ती करून ठेवली होती. अर्थात घराणेशाहीचा आरोप हा काँग्रेसवर सातत्याने झालेला आहे आणि तेच म्हणजे आता तू बघ, काँग्रेसवर सातत्याने तो आरोप होतो, पण भाजपमधनं जे काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधनं जे भाजपमध्ये गेलेले नेते ते सुद्धा घराणेशाहीमधनं चाललेले आहेत. म्हणजे नुकताच अशोक चव्हाण हे सुद्धा भाजपमध्ये गेलेले आहेत. अशोक चव्हाणांचे वडील शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि आता त्यांच्या मुलीला पण ते लॉन्च करायचा प्रयत्न करतात. त्यामुळे घराणेशाही काही लपून राहिलेली नाही. तिकडे शिंदेकडे बघितलं तर आपण मिलिंद देवरा सुद्धा आता शिंदेच्या ह्याच्यामध्ये गेले, ज्यांचे वडील हे खासदार राहिलेले आहेत, त्यांचं एक मोठं नाव होतं. त्यामुळे घराणेशाहीची टीका ही सातत्याने भाजप करत असतं, परंतु त्यांच्या पक्षामध्ये किंवा त्यांच्या मित्रपक्षामध्ये अनेक आपण बघतोय कुटुंब आहेत की ती घराणेशाहीमधनं आलेली. आता राहिला पवारांच्या कुटुंबाचा मुद्दा, तर ज्या पद्धतीने यावेळेसची निवडणूक झाली ती खूप इंटरेस्टिंग होती, कारण सगळ्या देशाचं लक्ष कुठल्या मतदारसंघावर लागलं होतं तर ते बारामतीवर लागलं होतं, कारण इथे पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार असा सामना होत होता. कदाचित बारामतीकरांनी सुद्धा असा कधी विचार केला नसेल की आपल्याला पवार विरुद्ध पवार असा सामना इथे बघायला मिळेल किंवा पवार कुटुंबातली दोन व्यक्ती हे एकमेकांविरोधात निवडणूक लढवतील, परंतु ते झालं आणि त्याचा निकाल सुद्धा आपण पाहिला. supriya sule या पुन्हा एकदा लोकसभेमध्ये निवडून गेलेले आहेत, sharad pawar हे राज्यसभेवर आहेत आणि आता sunetra pawar, खरं तर असं म्हटलं तर सुनेत्रा पवारांसाठी अजित पवारांनी खूप मोठी ताकद लावली होती. एक प्रकारे ajit pawar हे स्वतःच त्या निवडणुकीच्या रिंगणात आहे की काय अशी सगळी चित्र निर्माण केलं होतं, सगळी प्रचाराची धुरा ही अजित पवारांवर होती आणि सुनेत्रा पवारांना काही करून हे लोकसभेत पोहोचवायचंच असा चंग बांधला होता, परंतु अर्थात निकालानंतर ते काही होऊ शकलेलं नाहीये. त्यामुळे आता मग एक वेगळा मेसेज सुद्धा मतदारांमध्ये किंवा केडरमध्ये जात होता. सुनेत्रा पवारांबद्दल आपण बघितलं तर काही कार्यकर्त्यांनी बैठका घेतल्या आणि त्यांनी नाव सुचवलं की सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर तरी पाठवलं पाहिजे आणि त्या अर्थाने आपण बघतो की हा सगळा निर्णय एका अर्थाने त्याच्यात झालेला. त्यामुळे पवार कुटुंबामध्ये आता हे सगळं जे लोकसभेचं राजकारण आहे किंवा राज्यसभेचं राजकारण किंवा एकूण संसदीय राजकारण आहे हे कुठेतरी आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि एक प्रकारे घराणेशाही आपल्याला इथे दिसते. आता sunetra pawar जरी नसत्या तरी पार्थ पवार यांचं नाव सुद्धा समोर होतं. पार्थ पवार हे सुद्धा इच्छुक होते की त्यांना तिथनं राज्यसभेची निवडणूक लढवायची होती, त्यामुळे पवार कुटुंबातच हे सगळं पद गेलं असतं आणि यामुळेच कुठेतरी आपण बघतोय की आता जे राष्ट्रवादी ajit pawar गटातले जे नेते आहेत ते कुठेतरी आपल्याला नाराज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. छगन भुजबळ हे जरी मीडियासमोर पब्लिकली येऊन म्हणत असले की आमच्यामध्ये काही नाराजी नाही, आम्ही एकमेका मताने हे सगळ्या गोष्टी ठरवलेल्या आहेत, पण तू बघितलं तर ज्या पद्धतीने ते दावा करतायत की मला खासदार व्हायचं होतं, त्यासाठीच मी प्रयत्न केले होते, मला अमित शहांनी शब्द दिला होता की तुम्हाला उमेदवारी नाशिकमध्ये देणार आहेत, त्यानंतर ते म्हणाले की मला राज्यसभेवर जायचं होतं, मला खासदार व्हायचंच होतं. त्यामुळे एक प्रकारे एकीकडे ते म्हणतात की आमचा एकमताने निर्णय झाला, दुसरीकडे त्यांची जी इच्छा आहे ते जाहीरपणे व्यक्तसुद्धा करतायत आणि हेही सांगायला विसरत नाहीत की मला ते खासदारपद हवं होतं की मला व्हायचं होतं. आणि त्यामुळेच कुठेतरी मग शंका येते की मग हा निर्णय का घेण्यात आला. आणि ज्या पद्धतीनं आता आपण बघितलं तर supriya sule खासदार आहेत, sunetra pawar आता खासदार होतील कारण कदाचित त्या बिनविरोध निवडून येतील, तिथे rohit pawar हे आमदार आहेत आणि ajit pawar हे स्वतः आमदार आहेत आणि sharad pawar स्वतः राज्यसभेचे खासदार आहेत.
आणि sharad pawar
ही जी लिस्ट आहे इथेच थांबत नाही. आता आपण बघितलं तर युगेंद्र पवार हे सुद्धा तयारी करतायत. गेल्या 2-3 दिवसांपासून ते बारामतीमध्ये दौरा करत आहेत. सुप्रिया सुळेंच्या प्रचार फेरीमध्ये ते सर्वात पुढे होते. sharad pawar त्यांच्यासोबत जनता दरबार घेत आहेत. युगेंद्र पवारनी एक स्वतःचं ऑफिस सुद्धा थाटलेलं आहे बारामतीमध्ये आणि त्यांनी त्यांची इच्छाही व्यक्त केलेली की त्यांना बारामतीमधनं निवडणूक लढवायची.
आम्हाला दादा बदलायचा असं कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलेलं.
बरोबर आहे. तर बारामतीमधनं सुद्धा म्हणजे आता जर युगेंद्र पवारांना येत्या काळात उमेदवारी दिली तर आणखी एक जो आपण म्हणू शकतो की ते घराणेशाहीचा जो माणूस आहे तो या सगळ्या ट्रीमध्ये ॲड होऊन जाईल आणि जे सत्ता केंद्र आहेत ते सगळं पवार कुटुंबाकडे राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक वेळा ही टीका होत असते आणि ही टीका आता ajit pawar कशी त्याला हे करून देणार, कारण भाजप जो त्यांचा मित्रपक्ष आहे तो घराणेशाहीवर विरोध करत असतो, भाजप हा सातत्याने घराणेशाहीवर बोलत असतो. अशा वेळी जर घरातल्याच लोकांना इतर कार्यकर्त्यांना डावलून जर उमेदवारी दिली जात असेल, त्यांना निवडून आणलं जात असेल, तर मग इतर कार्यकर्त्यांनी काय करायचं हा सगळा प्रश्न त्यांच्यासमोर राहतोय. आणि म्हणूनच हे सगळे जी नाराजी नाट्य ते हळूहळू आता आपल्याला समोर येताना दिसते. माधवी.
आता खरं तर अजित पवारांच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर sunetra pawar यांना उमेदवारी का दिली याचं कारण सांगताना असं सांगितलं जातं की त्यांचं राजकीय पुनर्वसन करा.
हो.
आता sunetra pawar या काही राजकीय वर्तुळात फार कार्यरत नव्हत्या, त्या सामाजिक कार्य करत होत्या, त्यामुळे पहिल्यांदाच त्या लोकसभेच्या मैदानात उतरलेल्या होत्या. आता तिथे त्यांचा पराभव झाला म्हणजे त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं पाहिजे, हा मुद्दा कसा काय असू शकतो त्यांना उमेदवारी देण्याचा, हा मोठा प्रश्न आहे.
हो.
आणि कार्यकर्त्यांनी काटेवाडीमध्ये जाऊन सगळ्या ग्रामस्थांनी एकमुखाने सांगितलं की त्यांना राज्यसभेवर पाठवा. अर्थातच या सगळ्या कुठेतरी खेळी असतात किंवा हे काही उत्स्फूर्तपणे आलेलं असतंच असं नाही कार्यकर्त्यांमधून, आणि त्यामुळे आम्ही sunetra पवारांना उमेदवारी दिली असं आता अजितदादा सांगतायत.
हो.
त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एकमुखानं निर्णय घेतलाय. मात्र भुजबळ हे सांगायलाही विसरत नाहीयेत की मला खासदार व्हायचंय, ते हे नाकारत नाहीयेत.
हो.
त्यामुळे त्यांची ही इच्छा होती, बाबा सिद्दीकींची इच्छा होती, मात्र त्या सगळ्या इच्छा बाजूला सारून आता अजितदादांनी सुनेत्रा पवारांचं नाव सुचवलंय. अर्थात ही पण शक्यता वर्तवली जाते की एक खात्रीशीर कोणीतरी कुटुंबातली व्यक्ती तिथे असावी हा हेतू असावा, कारण इतर नेते आता भुजबळांचं नाव कायमच या गोष्टीसाठी चर्चेत असतं की ते कदाचित पुन्हा एकदा स्वगृही परततील, त्यामुळे कदाचित त्यांचं नाव यामध्ये येत नाहीये का हे देखील अशी देखील चर्चा रंगते.
हो.
मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचा जर विचार केला आपण तर जसं घराणेशाहीचा आरोप हा पवारांवर होतो तसंच अनेक महत्वाची मोठी नावं आहेत.
हो. हो.
बबनराव शिंदे आहेत, त्यांचे जावई आहेत संग्राम थोपटे. नंतर एकनाथ खडसे जे आता काल परवापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्यांची सून आहे रक्षा खडसे जे भाजपमधून आता खासदार झाले आहेत. परत रोहिणी खडसे त्यांची मुलगी आहे. जयंत पाटील, जयंत पाटलांची मुलंही आता राजकारणामध्ये सक्रिय आहेत तिथे स्थानिक लेवलला. त्यानंतर प्राजक्त तनपुरे आहेत, ते आमदार भाचे आहेत. अरुण काका जगताप आहेत, संग्राम जगताप आहेत, ते मुलगा आहे त्यांचा. वल्लभ बेनके, अतुल बेनके त्यांचा मुलगा आहे. त्यानंतर आपण RR पाटलांचा मुलगा आपण rohit pawar बघतोय, रोहित पाटील बघतोय, तर ते देखील सक्रिय आता राजकारणामध्ये आहेत. त्यांच्या पत्नी आता सध्या आमदार आहेत. म्हणजे एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घराणेशाही काही नवीन नाही आहे. आपण फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचाच विचार करतोय, मात्र आता भाजपमध्ये ही घराणेशाही कशी आलेली आहे तर राज्याचा जर आपण विचार केला तर काही खूप इंटरेस्टिंग नाव आहेत. नारायण राणे जे आधी काँग्रेसमध्ये होते, आता ते भाजपवासी झाले. त्यांची दोन्ही मुलं नितेश राणे, निलेश राणे हे घराणेशाहीचे एक उत्तम उदाहरण आहे. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील, प्रतापसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील ही सगळी त्यांचे कुटुंबातले सदस्य. नंतर बोर्डीकर आहेत, रामप्रसाद बोर्डीकर, त्यांची मुलगी आहे मेघना बोर्डीकर. रामराजे नाईक निंबाळकर विधान परिषदेचे सभापती होते. राहुल नार्वेकर त्यांचे जावई आहेत ते, जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील हे मोठं उदाहरण आहे. आता सुजय विखे तर पडलेले आहेत, मात्र ते मागच्या टर्मला खासदार राहिलेले आहेत नगरमधून. त्यानंतर आता रावसाहेब दानवे, संतोष दानवे, आता रावसाहेब दानवे देखील पडलेत, मात्र त्यांचा मुलगा संतोष दानवे आमदार आहेत. पंकजा मुंडे, मुंडे कुटुंब तर हे मोठं उदाहरण आहे या गोष्टीचं. गोपीनाथ मुंडे, मग पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे, तिकडे धनंजय मुंडे, हे सगळे मुंडे कुटुंबीय हे भाजपमध्ये आता भाजपच्या सोबत आहेत. धनंजय मुंडे देखील अजित पवारांच्या गटामध्ये आहेत. विजयकुमार गावित आहेत, हिना गावित आहेत, त्यांची मुलगी, त्या देखील आता पडलेल्या आहेत. हर्षवर्धन पाटील, त्यांची मुलगी अंकिता पाटील आता राजकारणामध्ये आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत. ही मोठी लिस्ट भाजपची देखील म्हणता येईल. म्हणजे आतापर्यंत जी लिस्ट आपण काँग्रेसच्या बाबतीत बोलत होतो किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत बोलत होतो, तर तीच आता आपल्याला भाजपमध्ये देखील दिसते. त्यामुळे आता भाजप घराणेशाहीवर काही बोट ठेवू शकणार नाही. जी टीका होतीये ती आता विरोधक करतायत अजितदादांवर. ते असं म्हणतायत की तुम्ही घराणेशाही आता ही भाजपला चालणार आहे का घराणेशाही? जी घराणेशाही आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादांच्या गटात पाहायला मिळते, तर ती आता तुम्हाला चालणार आहे का? भाजपवाले यावर का बोलत नाहीये? अर्थात भाजपवाल्यांनी या संदर्भात कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये, कारण सुनेत्रा पवारांना तसंही लोकसभेच्या मैदानात उतरवण्यात आलेलं होतं, तिथून त्या पराजित झाल्यात आणि त्यानंतर त्यांचं पुनर्वसन करण्याच्या नावाखाली त्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळालेली आहे. मात्र चर्चा तर होणारच आणि पवार कुटुंबाची ही जी काही लिस्ट आहे ती तर वाढत जाणार यामध्ये शंका नाही. विधानसभेला जसं तू म्हणालास की तसं युगेंद्र पवारांच्या रूपाने आणखी एक पवार आपल्याला या लिस्टमध्ये ऍड झालेले दिसतील. मात्र एकट्या बारामतीमध्ये किती प्रतिनिधित्व आहे, किती लोकप्रतिनिधी आहे आणि खरं तर हा रेकॉर्ड म्हटला पाहिजे राहुल, आपल्याला कदाचित हे रेकॉर्डच असलं पाहिजे की एका कुटुंबामध्ये इतकी महत्त्वाची पदं आणि तीही खासदार आमदारकी, याचा रेकॉर्ड तर पवारांच्याच नावावर असेल.
पदं दिली. तू मगाशी एक इंटरेस्टिंग गोष्ट बोललीस की ती म्हणजे की छगन भुजबळांना उमेदवारी का दिली नाही, तर कदाचित त्यांचा पाय आज इकडे का उद्या तिकडे आहे, ते पवारां गटामध्ये जातील का इतर कुठल्या पक्षामध्ये जातील, अशी सगळी शंका व्यक्त केली जाते.
हम्म. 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 हम्म.
त्याला कारण सुद्धा आहे की त्यांचे आधीची काही स्टेटमेंट्स आहेत. म्हणजे आजही सुद्धा ते म्हटले की आम्हाला भाजपकडनं 80 जागा हव्यात विधानसभेला, तरच आम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार करू.
हम्म. हम्म.
त्या आधी सुद्धा त्यांनी सातत्याने टीका केली की बघा पवारांना आणि उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळते जनतेची, असं ते स्पष्टपणे म्हटले होते.
हम्म.
त्याचबरोबर ज्या पद्धतीचं संविधान बदललं जाईल हे जो विरोधकांची नॅरेटिव्ह होतं ते लोकांना पटलं असं त्यांनी स्टेटमेंट केलं होतं.
हम्म.
400 पारचा जो नारा आहे तो दिल्यामुळे सुद्धा लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला असं सुद्धा त्यांनी स्टेटमेंट केलं होतं. त्यामुळे जे छगन भुजबळांची स्टेटमेंट्स होती याच्यामुळे सुद्धा कुठेतरी कन्फ्युजन निर्माण झालं होतं की त्यांना नेमकं काय करायचं आहे. दुसरीकडे मनोज जरांगेंचं आंदोलन होतं त्यावेळेस सुद्धा त्यांनी जी विरोधातली भूमिका घेतली होती त्यामुळे सुद्धा थोडासा सरकारला फटका बसला का असा सुद्धा एक प्रश्न विचारला जात होता. आणि या सगळ्यामुळेच म्हणजे ही सगळी उमेदवारीची चर्चा सुरू झाली, कोणाला उमेदवारी द्यायची याच्याबाबतचं सूतोवाच होत होतं. यामध्ये रोहित पवारांचं एक ट्विट आहे, तो एक खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते खूप सूचक आहे आणि ते 12 जूनला त्यांनी ट्विट केलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की आदरणीय पवार साहेबांना सोडून एक वेगळं घर वसवलं गेलं, आदरणीय पवार साहेबांना सोडून एक वेगळं घर वसवलं गेलं असलं तरी त्या घरातील आजची परिस्थिती आणि तिथल्या लोकांची अवस्था बघता सर्वजण किती दिवस एकत्र राहतील हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही. त्यामुळे पळत्याच्या गळ्यात राज्यसभा घालण्यापेक्षा घरातल्या विश्वासू व्यक्तीला दिली तरच ती टिकेल, इतरांचा काही भरवसा नाही, अशी चर्चा सुरू आहे. म्हणूनच सुनेत्रा काकी किंवा पार्थ यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा आणि अभिनंदन. तर त्यांनी ही उमेदवारी जाहीर व्हायच्या आधी खरं तर हे ट्विट केलं होतं आणि त्यांनी थेट sunetra pawar असतील किंवा पार्थ पवार असतील यांना अभिनंदनपर मेसेजसुद्धा केला होता, त्यांना अभिनंदनसुद्धा केलं होतं. आणि त्यांनी एक वेळ असं म्हटलेलं आहे की ज्या पद्धतीची परिस्थिती आता ajit pawar गटामध्ये झालेली आहे त्यामुळे त्या पक्षामध्ये कोण राहील याचा काही भरोसा नाही आहे. अशा वेळी एखाद्या जो पक्ष सोडून जाऊ शकतो अशा व्यक्तीच्या गळ्यात राज्यसभा घालण्यापेक्षा तुम्ही घरातल्या व्यक्तीला, विश्वासू व्यक्तीला ती दिली तर ती टिकेल आणि ती तुमच्यासोबत राहील. आणि म्हणून त्यांनी sunetra pawar आणि पार्थ पवार यांना खरं तर शुभेच्छा दिल्या. त्यामुळे एक प्रकारे रोहित पवारांनी सुद्धा एक सुतोवाच करायचा प्रयत्न केला होता की बघा ajit pawar आता कशा पद्धतीनं स्ट्रॅटेजी आखतायत आणि ते कोणाला उमेदवारी देऊ शकतील. खरं तर आपल्याला थोडंसं मागे पण जावं लागेल माधवी, 2019मध्ये ज्यावेळेस तुला आठवत असेल तर जेव्हा पार्थ पवारांना मावळमधनं उभं करायचा जेव्हा निर्णय झाला, याच्यामध्ये सुद्धा असं म्हटलं जातं की सुनेत्रा पवारांचा हट्ट होता की पार्थ पवारांना लॉन्च केलं पाहिजे राजकारणात, त्यांना उमेदवारी दिली पाहिजे आणि म्हणून अजित पवारांकडनं पार्थ पवारांना मावळमधनं उभं करायचा प्रयत्न झाला किंवा तिथनं त्यांना उमेदवारी दिली होती की बरोबर आहे, उमेदवारी मागे घेतली.
हम्म. आणि त्यावेळी शरद पवारांचं एक विधान होतं की एकाच कुटुंबातले किती उभे राहणार, आणि त्यांनी माढ्यामधून त्यांची उमेदवारी मागे घेतलेली होती.
आणि सातत्याने पवारांनी तेही सांगितलं होतं की पार्थ पवारांना तिथनं उमेदवारी द्यायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि एकाच कुटुंबात अनेक उमेदवार नसावेत, कारण supriya sule या बारामतीमधनं लढतात, तो त्यांचा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि पार्थ पवारांना आम्ही तिथनं उमेदवारी देतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे माढ्यामधनं जे sharad pawar लोकसभेसाठी निवडणूक लढवणार होते त्यांनी माघार घेतली आणि त्यांनी राज्यसभेवर जायचा निर्णय घेतला होता. आता त्यावेळेस पवारांनी एक सूचक हे दाखवलं होतं आणि घराणेशाही आम्ही कशी बाजूला ठेवली आहे हा सांगायचा प्रयत्न केला होता. आता मात्र ajit pawar गटामध्ये तसं होताना आपल्याला दिसत नाहीये. शरद पवारांवर अनेकदा जे आरोप झाले होते की घराणेशाहीचा आरोप झाला किंवा अजित पवारांनी सुद्धा सातत्याने जेव्हा ते बाजूला झाले त्यावेळेस ते म्हटले होते की बघा आमच्या घरामध्ये कुठल्या व्यक्तीला काय दिलं पाहिजे अशा सगळ्या गोष्टी केल्या होत्या, किंवा आम्ही म्हणत होतो तुम्हाला सातत्याने की तुम्ही आता आराम करा, आम्हाला आशीर्वाद द्या, आम्ही पक्ष आमच्या हातात द्या, परंतु तसं काही करण्यात आलं नाही आहे. जेव्हा आम्हाला मुख्यमंत्री होण्याची संधी होती 2004ला तेव्हा सुद्धा पवारांनी ती संधी दिली नाही, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी बोलल्या होत्या. या सगळ्यांना जेव्हा पवारांनी मुलाखतींमधनं उत्तर दिलं त्यावेळेस त्यांनी सांगितला प्रयत्न केला की बघा माझी मुलगी supriya sule हिला मला मंत्री करता आलं असतं किंवा इतर पदं देता आली असती संघटनेमधली, परंतु कुठलंही पद दिलं नाही. केवळ एक उमेदवारी तिला देण्यात आलेली ती म्हणजे बारामतीची, आणि त्याच्या व्यतिरिक्त सुप्रिया सुळेंवर कुठलीही ना पक्षाची जबाबदारी दिली किंवा पक्षातलं महत्त्वाचं पद दिलंय किंवा जेव्हा जेव्हा UPAचं सरकार होतं केंद्रामध्ये तेव्हा सुद्धा मंत्रीपद कुठेही दिलेलं नाही. त्यामुळे जी लोकं म्हणतात की शरद पवारांनी अन्याय केला किंवा जेव्हा ajit pawar सातत्याने म्हणायचं की मी जर मी दुसऱ्याच्या पोटी जन्माला आलो म्हणून मी काय चुकलो असं जेव्हा म्हणायचे, त्याच्यावर sharad pawar म्हणायचे की जे काही द्यायचं होतं ते मी सगळं अजित पवारांना दिलं होतं. महत्त्वाची पदं असतील, संघटनेतली पदं असतील किंवा मग जेव्हा जे सरकारमधली पदं असतील ही अजित पवारांना देण्यात आलेली, सुप्रिया सुळेंना त्यापासून लांब ठेवलेले आणि तो आरोप मग खोडून काढायचा प्रयत्न हा पवार सातत्याने करत आलेले आहेत. आता पक्ष फुटल्यानंतर कदाचित माधवी जर कदाचित एक पक्ष असता तर कदाचित ही सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली पण गेली नसती, कारण शरद पवारांचा ह्या सगळ्या गोष्टींना आपण बघतो की नेहमीच विरोध राहिलेला. 2019ला सुद्धा त्यांनी कटाक्षाने स्वतःची उमेदवारी मागे घेतली, जर पार्थ पवार उभे राहत असतील तर आपण उभं राहायचं नाही असा त्यांनी निर्णय घेतला. त्यामुळे कदाचित यावेळेस त्यांनी ही गोष्ट टाळली असती. परंतु अजित पवारांमध्ये जसं आपण मगाचपासून डिस्कस करतो की जे कुठल्या उमेदवाराला ही उमेदवारी द्यायची, कारण भुजबळांचा बद्दल अनेक गोष्टी चर्चेला जात आहेत किंवा अनेक गोष्टी बोलल्या जातात, त्यामुळे तिथे त्यांना उमेदवारी द्यायची का मग घरातल्या कुठल्या व्यक्तीला उमेदवारी द्यायची हा सगळा प्रश्न होता. आणि दुसरीकडे ज्या पद्धतीनं बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांचा पराभव झाला होता तो कुठेतरी जिवारी लागल्याचं आपल्याला दिसून आलं, कार्यकर्त्यांना सुद्धा ते जिवारी लागल्याचं दिसून आलं होतं. आणि म्हणून सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर का होईना पण खासदार करा, कारण अनेकदा बॅनर सुद्धा आपण लागलेले बघितले होते बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांचे खासदार म्हणून, हा सुद्धा आग्रह असू शकतो आणि त्याच विचाराने सुद्धा कदाचित अजित पवारांनी हे पाऊल उचललेलं असू शकतं. महाराष्ट्रात.
अगदी जसं तू म्हणतोयस की या दृष्टीने पाऊल उचललंच असेल, मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये कुठलीही घराणेशाही नाही असं म्हणणं देखील चुकीचं ठरेल.
हो
कारण अजितदादा जेव्हा बाहेर पडले तेव्हा त्यांनी वारंवार याच गोष्टीचा उल्लेख केलेला होता की मी त्यांचा मुलगा असतो तर मला कदाचित हे दिवस पाहायला मिळाले नसते किंवा मलाही संधी मिळाली असते, असं ते वारंवार म्हणतात.
हो हो हो
आता हे अजितदादा बोलतायत ज्यांना एवढ्या संधी मिळाल्या, इतक्या वेळा ते महत्वाच्या मंत्रिपदी राहिलेले आहेत, उपमुख्यमंत्री इतक्या वेळा राहिलेले आहेत, त्यांच्यावर तर खरं तर उपमुख्यमंत्री होण्याचा रेकॉर्ड आहे त्यांच्या नावावर असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
हो हो.
तर ते अजितदादा अशा प्रकारे जर टीका करत असेल शरद पवारांवर तर ते एक हास्यास्पदच म्हणावं लागेल. मात्र अजितदादांना काही कमी पदं मिळालेली नाहीयेत, त्यांच्यावर अन्याय झाला असं तर आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे घराणेशाही ही ajit pawar जेव्हा राष्ट्रवादी शरद पवारांच्या सोबत होते तेव्हाही होती आणि आता जेव्हा ते एक वेगळा गट किंवा ते फुटून बाहेर पडलेले आहेत, ते शरद पवारांपासून लांब गेलेले आहेत, तरी देखील जी काही घराणेशाही आहे ती संपलेली नाहीये. दुसरीकडे आता supriya sule वर्किंग प्रेसिडेंट आहेत, म्हणजे sharad pawar यांनी जेव्हा सांगितलेलं होतं की आता मी राजीनामा देतो अध्यक्षपदापासून वगैरे, तर तेव्हा देखील चर्चा रंगलेली होती की आता कोण ही धुरा सांभाळणार, अजितदादांकडे ही सगळी पदं जाणार, अजितदादांकडे ही सगळी पक्षाची धुरा जाणार का सुप्रिया सुळेंकडे? आणि तेव्हा अर्थातच सगळ्यांचा सूर होता की जे महत्वाचं पद आहे, अध्यक्षपद आहे, ते सुप्रिया सुळेंकडेच दिलं जावं. मात्र तेव्हा असं झालेलं होतं की कार्याध्यक्ष नेमण्यात आलेले होते आणि नंतर मग पवारांनी तर तो त्यांचा निर्णय मागे घेतलेला होता. मात्र जे काही नाट्य रंगलेलं होतं तेव्हापासून supriya sule हे नावच पुढे येत होतं. अर्थात एका म्हणजे स्वतःची मुलगी असल्यामुळे ते नाव येणं साहजिक आहे, मात्र पक्षातले जे बडे नेते होते, म्हणजे अनेक जण जे प्रफुल्ल पटेलांसारखे नेते असेल, तर ते हे सांगूनच बाहेर पडले की मग आम्ही काय करायचं, आम्हाला ती पदं का मिळू नयेत, महत्वाची मोठी पदं का मिळू नयेत, आणि त्यांनी सुप्रिया सुळेंवर थेटपणे टीकाही केलेली होती. त्यामुळे supriya sule यांच्याकडे जी काही सूत्र आहेत सध्या शरद पवारांच्या पक्षाची, गटाची, तर त्यावरनं कायमच टीका होते, चर्चा होते. मात्र फक्त राष्ट्रवादी काँग्रेस, ज्याचा आपण उल्लेख करतोय की फक्त राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या गोष्टी घडत नाहीयेत, तर इतर सगळ्या पक्षांमध्ये याच गोष्टी घडतात. राजकारणामधली घराणेशाही ही आपल्याला सगळ्याच पक्षांमध्ये दिसते आणि अर्थातच त्यामुळे कार्यकर्त्यांवर वारंवार हाच प्रश्न येतो की त्यांनी काय फक्त सतरंजा उचलायच्या का, असं कायमच प्रश्न उपस्थित केला जातो. खरं तर supriya sule असो, ajit pawar असो, ही जी काही लिस्ट आहे, तर जसं कधी कधी शरद पवारांच्या भूमिका या बदलत असतात, जसं 2019ला त्यांनी सांगितलं की पार्थ पवारांना उमेदवारी दिली, एका कुटुंबात किती जणांना उमेदवारी द्यायची, मात्र हा नियम सुप्रिया सुळेंना लागू होत नाहीत, कारण सुप्रिया सुळेंना तर त्यांनी उमेदवारी दिलेलीच आहे. आत्ताच आपण बारामतीच्या लोकसभेला बघितलं की एकाच कुटुंबातून दोन नणंद भावजया एकमेकांसमोर लढलेल्या होत्या. त्यामुळे जो कोणी विजयी होईल तो पवार कुटुंबातलाच एक सदस्य लोकसभेवर जाणार हे तर जवळपास निश्चितच होतं. मात्र जो सदस्य हारला त्याचं देखील व्यवस्थित आता पुनर्वसन झालेलं आहे. त्यामुळे आता sunetra pawar आपल्याला दिसतील आणि supriya sule देखील दिसतील. या गोष्टीवर नाही ना एक इंटरेस्टिंग गोष्ट देखील मला आठवली. आता संसदेचं म्हणजे खरं तर नवीन आता सगळे खासदार गेलेले आहेत, आता लवकरच अधिवेशन होईल, मात्र त्यामध्ये अनेकांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि या सगळ्या शपथ घेतलेल्या लिस्टवरून राहुल गांधींनी एक ट्विट केलेलं होतं, खास करून भाजपसाठी एक टोमणा असा मारणारं ते ट्विट होतं आणि त्यांनी ना खूप इंटरेस्टिंग अशा नावं सांगितलेली आहेत की भाजपमध्ये कशी आता घराणेशाही आपल्याला केंद्रीय स्तरावर देखील पाहायला मिळते. तर ती लिस्ट खूप इंटरेस्टिंग होती आणि राहुल गांधींनी हे ट्विट केलं, ज्या राहुल गांधींवर, ज्यांच्या गांधी कुटुंबावर सगळ्यात मोठी टीका मोदी करतात, तर त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न राहुल गांधींनी या लिस्टद्वारे केलेला होता आणि त्यांनी त्याला वर लिहिलेलं होतं परिवार मंडल, एनडीए का परिवार मंडल असं त्यांनी लिहिलं होतं. मंत्रिमंडळाला काट मारून वर परिवार मंडळ. आणि कुठली नावं आहेत तर HD Kumaraswamy, जे की देवेगौडांचे मुलगा आहे, जयंत चौधरी, रामनाथ ठाकूर, इंदरजीत सिंग, नंतर चिराग पासवान, ज्योतिरादित्य सिंधिया, त्यांनी मोठी लिस्ट दिली. पियुष गोयलांचे वडील देखील जे कॅबिनेट मिनिस्टर होते, धर्मेंद्र प्रधान त्यांचे देखील वडील मिनिस्टर होते. त्यानंतर किरण रिजिजू त्यांचे देखील वडील राजकारणामध्ये होते. JP Nadda त्यांचेही वडील मध्य प्रदेशमधून राजकारणामध्ये होते. त्यानंतर कीर्तिवर्धन सिंग, अनुप्रिया पटेल यांचे वडील देखील तिथेच राजकारणामध्ये होते. त्यानंतर रक्षा खडसे हे एक उदाहरण आहे, कारण एकनाथ खडसेंच्या त्या सुनबाई आहेत. कमलेश पासवान, शंतनू ठाकूर, वीरेंद्र खटीक, अन्नपूर्णा देवी, ही पूर्ण मोठी लिस्ट आहे. म्हणजे जवळपास 15-20 नावं अशी आहेत सध्याच्या मोदींच्या मंत्रिमंडळातली की जे कुणाचे ना कुणाचे मुलगी आहे, कुणाचे भाऊ आहे, म्हणजे कोणीतरी नातलग त्यांचे राजकारणामध्ये आहेत. संपूर्ण घराणेशाहीचं एक उत्तम उदाहरण मोदींच्या या नव्या मंत्रिमंडळातही पाहायला मिळतंय. त्यामुळे आता भाजप तर या संदर्भातली टीका करू शकत नाही आणि त्यामुळेच कुठेतरी अजितदादांनी जेव्हा हा निर्णय घेतलेला आहे त्याला विरोध करण्याचा तर प्रश्न येतच नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे इच्छुक आहेत त्यांना कधी मोठी पदं मिळणार हा मोठा प्रश्न आहे. कारण छगन भुजबळ ज्यांना यापूर्वी देखील लोकसभेला उमेदवारी हवी होती नाशिकमधून, ती त्यांना मिळाली नाही, त्यांना त्यांनी खूप विरोध केला, मात्र शेवटी त्यांना ती उमेदवारी सोडावीच लागलेली होती. दुसरीकडे त्यांना आता राज्यसभेवर त्यांनी खूप विनंती केली, त्यांची चर्चा झाली, मात्र तीही पद त्यांना सोडावं लागलेलं आहे. त्यासोबतच अनेक इच्छुक नावं आहेत, म्हणजे बाबा सिद्दीकींसारखे नेते ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी स्वतःकडे घेतलेलं आहे, त्यांनी काँग्रेसला रामराम केल्यानंतर ते देखील इच्छुक होते, त्यांना कुठेतरी आस होती की त्यांना हे मंत्रिपद मिळू शकतं, मात्र तेही झालेलं नाहीये. त्यामुळे वारंवार अशा प्रकारची नाराजी आता अजितदादांना या घराणेशाहीमुळे ओढून घ्यावी लागते आणि त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. अर्थात अजितदादा हे त्यांच्या स्टाईलनं या गोष्टी उडवून लावतात, मात्र आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे विधानसभेला जर इच्छुकांना पुरेशी संधी मिळाली नाही आणि पवार कुटुंबातलाच म्हणजे पार्थ पवारांना समजा उमेदवारी मिळाली आणि इतरांना डावललं गेलं तर पुन्हा एकदा नाराजी नाट्य आपल्याला पाहायला मिळेल.
निश्चित. त्यामुळेच बघायला पाहिजे माधवी की याच्यामध्ये काय होतं आणि कशा पद्धतीने उमेदवारी दिली जाऊ शकते.
हम्म
इंटरेस्टिंगली आज अजित पवारांनी म्हटलं सुद्धा आहे की पक्षामध्ये कोणाची नाराजी नव्हती आणि छगन भुजबळांनी स्वतःच या संदर्भातलं सगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
हम्म हम्म
दुसरीकडे जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला की देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील हे तिथे उमेदवारी अर्ज भरताना आपल्याला दिसले नाहीत, कारण sunetra pawar या जरी राष्ट्रवादीच्या उमेदवार असल्या तरी महायुती म्हणून ते एकत्र सामोरं जातात.
हम्म
त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की देवेंद्र फडणवीस एका कामानिमित्त नाशिकला होते आणि एकनाथ शिंदे सुद्धा एका कामानिमित्त बाहेर होते, त्यामुळे ते दोघंही येऊ शकले नाहीत.
हम्म
परंतु जे फ्रेममध्ये दिसलं ते काही लपून राहू शकलं नाही. ज्या पद्धतीनं आपण बघतो की या आधीच्या निवडणुका झाल्या, या आधी राज्यसभेला फॉर्म भरण्यात आले, लोकसभेला फॉर्म भरण्यात आले, त्यावेळेस महायुतीचं कोण ना कोण रिप्रेझेंटेटिव्ह तिथे असायचं. परंतु जेव्हा sunetra pawar फॉर्म भरायला गेल्या त्यावेळेस मात्र आपल्याला भाजप असेल किंवा शिवसेना असेल यांचे कुठलेही प्रतिनिधी तिथे दिसले नाही. त्यामुळे आपण जसं म्हणतात ना लोक की फोटो स्पीक्स अ लॉट किंवा एखादी मुवमेंट त्याच्यामध्येच आपण आर असतात आणि बिटवीन the lines बघायचे असतात, तर अशाच काही बिटवीन the lines कदाचित या सगळ्यामधनं सुद्धा आपल्याला पुढच्या काळामध्ये समोर आलेल्या दिसतील.
हम्म अगदी बरोबर आहे. जसं तू म्हणतो की आणखी काही नवीन नावं आपल्याला म्हणजे पवार कुटुंबातली नवीन नावं आपल्याला या पुढच्या निवडणुकीत दिसतील आणि तेव्हा पुन्हा एकदा ही चर्चा होणार आहे, यामध्ये काही शंका नाही आहे. अर्थात युगेंद्र पवार, पार्थ पवार यांच्यानंतर आणखी काही नावं आपल्याला सक्रिय राजकारणामध्ये दिसतील. आणखी एक प्रेक्षक आहेत आपले, त्यांनी तर अगदी रेवती सुळेंचंही नाव सांगितलेलं आहे की यावेळी त्या प्रचारामध्ये दिसलेल्या होत्या, त्यामुळे तेही नाव आम्हाला पाहायला मिळू शकतं असं आपले काही प्रेक्षक म्हणतात. अर्थातच ही नावं येऊ शकतात. आणि खरं तर आपण कालच Mumbai तकच्या चावडीवर बघितलेलं होतं की विश्वजित कदम आलेले होते, विशाल पाटील आलेले होते. हे देखील घराणेशाहीचेच उदाहरण आहेत आणि त्यांना या संदर्भात विचारण्यातही आलेलं होतं आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की आम्ही जेव्हा राजकारणामध्ये येतो तेव्हा आम्हाला पहिली संधी ही घराणेशाहीच्या माध्यमातून मिळत असली तरी आम्हाला आमचं कॅलिबर सिद्ध करावंच लागतं, त्याशिवाय जनता आम्हाला निवडून देणार नाही. आता ही एक बाजू आहे ज्या संदर्भात सगळेच हे सगळे नेते बोलतात किंवा अगदी आपण बॉलिवूडमधल्या घराणेशाहीवर जेव्हा बोलतो तेव्हा ते देखील असंच उत्तर देण्याचा प्रयत्न करतात. मात्र घराणेशाहीवर चर्चा तर होणारच, विधानसभेच्या रिंगणामध्ये ही चर्चा आणखीनच रंगेल. मात्र आता अजित पवारांच्या पक्षामधल्या घराणेशाहीची नव्याने चर्चा सुरू झालेली आहे, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. या लाईव्हमध्ये मात्र आम्ही इथेच थांबतो. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.